नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, pm kisan yojana अंतर्गत जो 19वा हप्ता आहे तो तुम्हाला तुमच्या खात्यावरती लवकरच बघायला भेटणार आहे. तर याची तारीख काय राहणार आहे, आणखी एक मित्रांनो नवीन अपडेट आलेला आहे KYC बद्दलची, तर ती KYC तुम्हाला कशी करायची आहे, नवीन प्रोसेस कशी करायची आहे आणि भरपूर शेतकऱ्यांना जे पहिले 18वा हप्ता किंवा त्याच्या पहिले काही हप्ते भेटले नाही व ते कोणत्या कारणामुळे भेटले नाही, ते होल्डवरती का आहे, तुम्हाला ते एकटी हप्ते कसे भेटतील व येणारा 19वा हप्ता भेटण्यासाठी नवीन प्रोसेस काय करायची आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला PM किसानच्या पोर्टलवरती यायचं आहे. ही वेबसाईट तुम्ही बघू शकता, मोबाईलवरून पण ही प्रोसेस करू शकता. इथं आल्यानंतर मित्रांनो इथे बघू शकतात काही अपडेट देण्यात आलेले आहे. तुम्हाला जर 19वा हप्ता पाहिजे असेल तर तुम्हाला eKYC करणं हे गरजेचं आहे. आता eKYC कुठून करायची, तर मित्रांनो तुम्हाला eKYC option देण्यात आलेलं आहे, इथून तुम्हाला eKYC करायची आहे. पण त्या अगोदर मित्रांनो एक महत्त्वाची अपडेट आहे. आता तुमची eKYC ही होल्डवरती आहे, पेंडिंगवरती आहे किंवा रिजेक्ट आहे किंवा झालेले आहे, हे तुम्हाला कसं चेक करायचं आहे ते आधी तुम्हाला बघावं लागणार आहे आणि त्याच्यानंतरच जी ही eKYC आहे ती तुम्हाला करायची आहे. तर ते बघण्यासाठी मित्रांनो आपण एक नवीन प्रोसेस करणार आहोत. तर व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका, स्टेप बाय स्टेप ती प्रोसेस बघून घ्यायची आहे सर्वांना. सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला गुगलवरती तुम्ही ही प्रोसेस मोबाईलवर पण करू शकता. इथं तुम्हाला आधार सर्च करायचा आहे, त्याच्यानंतर जी पहिली लिंक दिसेल त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकतात असं काही पोर्टल ओपन झालेलं दिसेल, तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे आणि लॉग इन बटन दिसेल यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो ही नवीन पद्धत आहे, तुमची eKYC कशी चेक करायची आहे, तुमचे झालेलं आहे किंवा eKYC pending आहे हे तुम्हाला इथे बघता येणार आहे. त्याच्यानंतरच आपण जी eKYC ची PM किसान पोर्टलवरून जी अपडेट आहे किंवा जी पद्धत आहे ती बघणार आहोत. तर तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे आणि लॉग इन OTP वरती क्लिक करायचं आहे. एक मोबाईलवरती OTP तिथं ऑप्शन ओपन होईल, तिथं तुम्ही OTP टाकायचा आहे आणि लॉग इन बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मित्रांनो, आता लॉग इन झाल्यानंतर ह्या ब्रॅकेटमध्ये तुम्हाला तुमचा फोटो दिसेल, तर तुम्ही इथं लॉग इन झालेला. आता तुम्हाला नंतरची जी प्रोसेस आहे इथं बँक सीडिंग स्टेटस, तर हे तर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथूनच तुमची नवीन पद्धत चालू होणार आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आता इथं बघू शकतात आधार बँक सीडिंग स्टेटस तुम्हाला इथं ऍक्टिव्ह दिसत आहे. आता भरपूर शेतकऱ्यांचं इथं होल्डवरती किंवा इनॲक्टिव्ह असं दाखवत आहे. आता लास्ट डेट अपडेट केलेला आपण 2014 पासून आहे, म्हणजेच मित्रांनो आपल्याला 2014 पासूनच्या पुढचे जेवढे पण हप्ते होते तेवढे पण न चुकता बँकमध्ये आलेला आहे. इथे बघू शकता तुमचा जो आधार क्रमांक आहे तो देण्यात आलेला आहे, कोणत्या बँकमध्ये तुमचे पैसे जमा होतात त्याची पण तुम्हाला इथं माहिती व नाव देण्यात आलेलं आहे. मित्रांनो तुम्हाला eKYC करण्या अगोदर हे जे अपडेट आहे किंवा ही प्रोसेस आहे प्रत्येक शेतकऱ्याला करणं गरजेचं आहे. त्यानंतरच मित्रांनो जी पुढची प्रोसेस आहे ती कशी होती ती आपण बघणार आहोत. आता मित्रांनो सर्वांनी ही प्रोसेस करून घेतलेली आहे. आता वापस आपल्याला PM किसानच्या पोर्टलवरती यायचं आहे. आता इथे बघू शकतात आपण eKYC करणार आहोत. तर तुम्हाला eKYC करण्यासाठी कुठेही जायची गरज नाही. आता तुम्ही इथूनच eKYC करू शकतात. पहिले प्रत्येक शेतकऱ्याला सेतू कार्यालय किंवा जवळपासचे जे CSC centre असते तिथं जावं लागत होतं eKYC करण्यासाठी. आता नवीन पद्धत आलेली आहे, तुम्ही यावर वेबसाईटवरती यायचं आहे आणि इथूनच तुम्ही eKYC करू शकता. आता इथं तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून सर्च केल्यावर इथं मोबाईल नंबर टाकायला एक ऑप्शन ओपन होईल. त्याच्या खाली मित्रांनो एक OTP साठी ऑप्शन आहे. मोबाईलवरती जो OTP येणार आहे तो OTP तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करून घ्यायचा आहे. लगेच मित्रांनो तुम्हाला इथे वरच्या साईडला एक पॉपअप ओपन होईल की तुमची जी eKYC आहे ती सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही जे आपण पहिले चेक केलं होतं स्टेटस, इथं येऊन तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे तुमचं जे स्टेटस राहणार आहे हे ॲक्टिव्हमध्ये दाखवल्या जाणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे काही तुम्हाला eKYC करून घ्यायची आहे. मित्रांनो या पोर्टलवरती आणखी पण भरपूर अपडेट आलेला आहे. आपण याच्या पाठीमागचे जे व्हिडिओ होते त्याच्यामध्ये ज्या नवीन अपडेट आहे किंवा नवीन प्रोसेस करण्यात आलेल्या आहे त्या बघितलेल्या आहेत. तुम्ही ते व्हिडिओ बघू शकतात आणि त्या प्रोसेस करून तुमचे जे येणारे थकीत हप्ते आहेत ते पुन्हा चालू करू शकतात. इथे बघू शकतात एक नवीन फार्मर रजिस्ट्रेशन. आता तुम्ही जर नवीन फार्मर रजिस्ट्रेशन करायचं आहे, तुम्हाला PM किसान योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर तुम्ही या पोर्टलवरती किंवा या लिंकवरती जायचं आहे आणि नवीन फार्मर रजिस्ट्रेशन करू शकतात. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तिथं स्टेटस चेक करण्यासाठी तुम्ही 8-15 दिवसांनी ते स्टेटस इथे पण चेक करू शकतात. ते झाल्यावरती इथं मित्रांनो बघू शकतात अपडेट मोबाईल नंबर आहे, तुमचा मोबाईल नंबर अपडेट करू शकतात, नेम करेक्शन करू शकता तुमच्या आधार कार्ड प्रमाणे, ऑनलाईन जे हप्ते पेंडिंगमध्ये आहेत त्याचा रिफंड घेऊ शकतात. असे बरेच काही वेगवेगळे अपडेट करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो येणारे हे जे काही प्रॉब्लेम आहे तुमचे, ह्या प्रोसेस फॉलो करून तुम्ही ते प्रॉब्लेमचं सोल्युशन घेऊ शकता. ही काही महत्त्वाची अपडेट होती शेतकऱ्यांसाठी. ही जर अपडेट आवडली असेल तुम्हाला नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा. आपल्या शेतकरी मित्रांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि 19वा हप्ता येण्या अगोदर तुम्हाला ही जी eKYC ची प्रोसेस आहे ती करणे गरजेचं आहे. सर्व शेतकऱ्यांना ही KYC तुम्ही मोबाईलवरून लवकरात लवकर करून घ्यायची आहे, तर तुम्हाला 19वा हप्ता जो आहे तो भेटणार आहे. तर मित्रांनो अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.